प्रेम प्रकरणाच्या वादातून प्रियकराने प्रेयसीवर कोयत्याने वार करून क्रूर हत्या करून गळफास घेऊन स्वतःला संपवल्याची धक्कादायक घटना सुधागड तालुक्यात घडली आहे. मंगळवारी संध्याकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास सुधागड तालुक्यातील परळी येथील डॉक्टर कल्पेश ओसवाल यांचे राजेश पॉलिक्लिनिक अँड नर्सिंग होम येथे ही घटना घडली आहे. या घटनेने रायगड जिल्हा हादरला असून सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्रेयसी टाळत असल्याच्या रागातून शेखर संतोष दुधाणे, वय सव्वीस, राहणार दुधाणेवाडी, तालुका सुधागड याने परळी येथील राजेश पॉलिक्लिनिक अँड नर्सिंग होम येथे जाऊन नर्स म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमा अनंता देसाई, वय बावीस, राहणार देसाई पाडा, तालुका सुधागड हिच्या मनगटावर व गळ्यावर कोयत्याचे वार करून हत्या केली. तसेच येथील रूममधील बेडशीटने पंख्याला गळफास घेऊन स्वतःला संपवले आहे. ही घटना समजताच जांभूळपाडा पाली पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी दवाखान्याबाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे पाली खोपोली राज्य मार्गावर परळी येथे वाहतूक कोंडी झाली होती. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, अलिबाग.